फेब्रुवारी 2025ला मोदी सरकारचा केंद्रीय अर्थसंकल्प सादर होणार आहे. या अर्थसंकल्पाकडे सर्वसामान्य नागरिक आणि उद्योजक, शेतकरी, बांधकाम व्यावसायिक यांचं लक्ष लागलंय. याबाबत नाशिकच्या उद्योजकांच्या नेमक्या काय भावना आहेत हे जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांनी.
देशाचा केंद्रीय अर्थसंकल्प 1 फेब्रुवारीला सादर होणार आहेत. या अर्थसंकल्पाकडे खरं तर सर्वसामान्य नागरिक, शेतकरी, उद्योजकांपासून सर्वांचंच लक्ष हे लागलेलं आहे. सगळ्यांचे खरं तर डोळे याकडे लागलेले आहेत. माझ्यासोबत काही नाशिकचे उद्योजक आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. सर, मला सांगाल, गेल्या अर्थसंकल्पात ज्या काही घोषणा करण्यात आलेल्या होत्या त्या पूर्ण झाल्यात का? कसं बघता या अर्थसंकल्पात?
काही प्रमाणात जरी त्या मागच्या अर्थसंकल्पातील घोषणा असतील त्या पूर्ण झाल्या असतील, पण आजच्या हिशोबाने ज्या अर्थसंकल्पामध्ये घोषणा व्हायला पाहिजे त्यामध्ये MSMEच्या माध्यमातून ज्या छोट्या उद्योजकांचं आता सध्या सबसिडी बंद झाल्यामुळं जे नुकसान होते त्या सबसिडी केंद्र सरकारने त्यात बजेट वाढवून लघु उद्योजकांना जास्तीत जास्त कसा बेनिफिट मिळेल आणि त्यांचं उद्योग कसे चालतील यावर जर विचार झाला तर बरं होईल.
तुम्ही उद्योजक आहात, कोणत्या फील्डशी संबंधित आहे आणि काय काय अडचणी सध्या भेडसावत आहेत?
आता सध्या मी छोटा उद्योजक आहे. माझी इंडस्ट्री ही इंजिनिअरिंग आहे. मी ऑटोमोबाईल स्पेअर पार्ट बनवतो. पण जनरली अशा समस्या येत आहे का गव्हर्नमेंटने जे टॅक्सेस लावलेले आहेत त्या टॅक्सेसमुळं मटेरियलचे भाव वाढून गेले आणि परत बाकीच्या ज्या गव्हर्नमेंटच्या इलेक्ट्रिसिटी असेल किंवा अजून दुसरं काय हे असतील त्याच्यावर पण टॅक्सेस वाढलेले आहे. आणि त्यामुळे मी आता नाशिकमधून बोलतो आहे. नाशिकमध्ये आम्हाला मदर इंडस्ट्रीची गरज आहे, मोठ्या इंडस्ट्रीची गरज आहे. ती जर आली तर आमच्या अजून उद्योजकांना चालना मिळेल.
माझ्यासोबत आता नाशिक इंडस्ट्रीयल मॅन्युफॅक्चर असोसिएशनचे अध्यक्ष आहेत धनंजय बेळे. काय काय अपेक्षा आहेत या बजेटकडून?
नाही, गेल्या बजेटमध्ये त्यांनी जे इन्कम टॅक्सचे 2 रिजिम केले, एक ओल्ड आणि नवीन, हे इंट्रोड्यूस केल्यानंतर आता ह्या वर्षी त्याच्यामध्ये काय बदल येतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. त्याचबरोबरीने GST हा जो एक आपण वन नेशन वन टॅक्स म्हणून त्यांनी इंट्रोड्यूस केला, परंतु आपण बघतोय की प्रत्येक GST काउन्सिलच्या मीटिंगमध्ये ज्या काही 54-55 झाल्या त्या प्रत्येक GST काउन्सिलच्या मीटिंगमध्ये नवीन बदल येतो आहे, नवीन टॅक्सेशनच्या रचना येतात आहेत, काही सुलभ होतात आहेत, काही असुलभ किंवा वाढवल्या जातात आहेत. त्याच्यामुळे नेमकं कुठं जायचं आहे हा थोडासा एक संभ्रमावस्था अनेक उद्योजकांमध्ये, व्यापाऱ्यांमध्ये निर्माण होते. याचबरोबरीने वन नेशन वन टॅक्स तर केला, त्याच्यामुळे कॉम्पिटिशनला सर्व देशभर चांगली टॅक्सेशन पद्धती आली, परंतु आजही पॉवरचा टेरिफ जर आपण बघितला तर प्रत्येक राज्यामध्ये वेगळा वेगळा दर आहे.
त्यातही महाराष्ट्रामध्ये 4 रिजनला 4 वेगवेगळे दर आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या बजेटमध्ये one nation one power tariff ही एक अत्यंत महत्त्वाची आमची मागणी आहे का जी या निमित्ताने पूर्ण होईल अशी एक अपेक्षा आहे. CGTMS ही लघु आणि मध्यम उद्योगांसाठी 5 कोटीपर्यंतची कर्ज प्रणाली जी आहे का जी विनातारण देण्याची घोषणा केलेली आहे त्याची पूर्तता आहे, परंतु कुठलीही बँक ते ग्राह्य धरत नाही. त्याच्याकरता एक कडक नियमावली करणं अत्यंत आवश्यक आहे. आज आपण बघतोय की गाड्या का जे आपण ज्याला म्हणू की श्रीमंतीचं लक्षण किंवा ऐशोआरामाचं लक्षण म्हणून ज्या गाड्यांकडे बघितलं जातं त्याला 6%, 7% दराने इंटरेस्ट दराने गाड्या मिळतात आहेत, परंतु उद्योजकांना मात्र 11%, 12% इंटरेस्ट रेट आहे. तर जो रोजगार देतोय, जो देशाला टॅक्स कमवून देतोय, तर त्याच्यामध्ये त्या व्याजदरामध्ये कमी करणं ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आम्हाला अपेक्षित आहे. की आपण परदेशामध्ये अनेक देशांमध्ये बघितलं तर 2%, 4% हे मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीला रेट आहे, तर तसा व्याजदर आपल्याला या प्रणालीमध्ये आवश्यक आहे. आणि आयात निर्यातीचे धोरणं असतील का जे दीर्घकालीन असायला पाहिजे, परंतु ते पण सातत्यानं दरवर्षीच्या बजेटमध्ये त्याच्यात बदल होतोय. तसं न करता एक 5 वर्षाच्या मोठ्या लाँग टर्म ज्या काय पॉलिसी येतील त्या जर आपण केल्या तर एक दीर्घकालीन आपल्याला सुद्धा व्यवसायाची आखणी ही उद्योजकांना करता येईल. त्याच्यामुळे इंडस्ट्रीच्या बाबतीत येणाऱ्या पॉलिसी ह्या दीर्घकालीन असायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
मला तुम्ही सांगाल की तुम्ही म्हणजे मेनली कोणत्या क्षेत्रातून येतात, काय सध्याच्या अपेक्षा आहेत तुमच्या?
जर आता आपला भारत जो महासत्तेकडे जातोय, 2047 आपण विकसित भारत जे टार्गेट ठेवलेलं आहे त्या दृष्टीने आपण जर विचार केला तर पोल्युशन फ्री करण्यासाठी आणि इको फ्रेंडली सगळ्या गोष्टी होण्यासाठी आपण EV आणि सोलारवर काम करणं गरजेचं आहे. खूप काम करणं गरजेचं आहे. आता सध्या चालू आहे भरपूर, पण अजून त्याच्यावर काम करणं गरजेचं आहे. सोलार म्हणजे त्याच्यामध्ये डोमेस्टिक येतं. डोमेस्टिकमध्ये जे काय सबसिडी असतात किंवा त्याच्यामध्ये आपण काही अर्जदार, समजा एखादा सामान्य माणूस अर्ज करतो, त्याची जी सुलभ योजना झाली पाहिजे, त्या सबसिडी वेळच्या वेळी मिळायला पाहिजे, तर कोणतरी आपलं पुढचे माणसं सगळे करतील. तसंच EV सेक्टरमध्येही काम करताना EV सेक्टरमध्ये जे मॅन्युफॅक्चरर आहेत त्यांना काही स्कीम देऊन, त्यांना आपला फायनान्शियल सपोर्ट देऊन या गोष्टी केल्या तर त्यालाही चांगलं एन्करेजमेंट मिळेल आणि आपला भारत दोन्ही यशाकडे जाण्यास प्रयोग.